तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण शेळी पालनाबद्दल व्हिडिओ बघणार आहे आणि आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चिकलठाणे एरियामध्ये. तर मित्रांनो, आपण आज ज्या फार्मवर आलोय त्या फार्मचं नाव आहे स्वराज्य goat farm. आणि आज आपण आलोय नंदकिशोर भाऊ यांच्याकडं आणि आज आपण शेळी पालनाची संपूर्ण माहिती यांच्याकडून घेणार आहे. त्यांनी शेळी पालनास सुरुवात कशी केली आणि आजच्या पोझिशनला यांच्याकडे किती शेळ्या आहे आणि त्यांचं नियोजन वगैरे कसं बघताय, आज संपूर्ण माहिती घेणार आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. तर नमस्कार भाऊ, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या ऑडियन्सला तुमचा परिचय वगैरे द्या आणि तुमची सुरुवात वगैरे हा व्यवसायाला कशी झाली?
ओके. अ, नमस्कार सर्वांना. माझं नाव नंदकिशोर भगवान बारळ. अ, आपला फार्म जो आहे अ, स्वराज्य शेळीपालन उत्पादन पुरवठा आणि मार्गदर्शन केंद्र, हा आपला फार्म चिकलठाणा या एरियामध्ये आहे. अ, कॅम्ब्रिज स्कूल ते जळगाव बायपास जो आहे त्याच्या अ, हॉटेल सूर्याच्या पाठीमागं आहे. गुगल मॅपला तुम्ही स्वराज्य शेळीपालन असं सर्च केलं तरी तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन कळून जातं. अ, आपल्याकडे आता लहान मोठे जवळपास सेवन सेवन्टी प्लस आहे शेळीपालन. आपण सुरुवात फक्त आठ शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे.
हा हा
ओडच्या बाजारून आपण शेळ्या खरेदी केल्या होत्या.
म्हणजे आता स्टार्टिंग पासून सांगा, जसं की आता तुमच्याकडं समजा तुमचं शिक्षण वगैरे कसं झाले आणि ह्या व्यवसायाकडे तुम्ही कसे वळाला, म्हणजे कसं तुम्हाला इकडे वळावं लागलं असं?
हा. अ, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे.
हा हा
अ, आमचं पारंपरिक शेळीपालन आहे, त्यामुळं वडील वडीलोपार्जित आहे तसं.
म्हणजे वडील पहिले पण करत होते.
हो, म्हणजे आजोबांनी केलेलं आहे, वडील पण करत होते.
हा
अ, तर मला पण त्याची आवड आहे, म्हणजे मला पहिल्यापासून प्राण्यांची आवड आहे.
हा हा
तर त्यासोबतच अ, आपण सुरू केलेलं आहे. सुरुवातीला पाय थोडं अगोदर जास्त होतं आमच्याकडे, मध्यंतरी स्टॉप झाल्यानंतर मग आपण परत आठपासून सुरुवात केलेली आहे. आणि आता माझ्याकडे सव्वाशे प्लस होते मागं, आता काही विक्री पण झाली. मध्ये दोन तीन व्हिडिओ गेले शेळीपालनाचे, तर भरपूर विक्री पण झाली माझी, पण गुजरातपर्यंत गेल्या शेळ्या.
हा हा
आणि आता सेवन्टी फाय प्लस आहे माझ्याकडे सध्या.
सध्या जवळपास पंच्याहत्तर लहान मोठ्या सगळ्या शेळ्या आहे.
हो, सर्व हो.
सर, आता तुमचं नियोजन वगैरे कसं चालतं? एवढं ज्या समजा सत्तर ते ऐंशी शेळ्या तुमच्याकडे आहे, यांचं समजा चारा नियोजन कसं आहे आणि मेन म्हणजे तुमचा फोकस कसा आहे? तुम्ही समजा ब्रीडिंग वर काम चालू आहे सध्या का कसं, जसं आपण अं, पाट वगैरे तयार करतोय किंवा बोकडे तयार करून सेल करतोय, नियोजन सगळं आम्हाला सविस्तर सांगा, जेणेकरून अं, कोणाला जर नवीन समजा शेळी पालनाचा व्यवसाय करायचा असेल तर त्याला सविस्तर माहिती भेटेल.
बरोबर. बरोबर. ओके. अं, आता काय आहे, प्रामुख्याने तीन अं, पद्धतीने शेळीपालन होतं.
हा
एक अं, बंदिस्त, अर्धबंदिस्त आणि एक पूर्ण मुक्त. तर आपलं अर्धबंदिस्त स्वरूपात शेळीपालन आहे.
हा हा हा
आपलं गावरान आणि ऊसमध्ये शेळी आहे, त्याला आपण हा बो बिटलचा बोकड जे आता जस्ट घेतला आपण तो तो क्रॉस करतोय.
हा हा
आणि आपला अर्धबंदिस्त स्वरूपात आहे.
म्हणजे ह्या कोणती जात म्हणले तुम्ही?
ही बिटलचा बोकड आहे, त्याला आपण गावरान.
म्हणजे ब्रीड मध्ये येतं का?
हो, बीड आहे. अं, त्याच्यामध्ये वजन वाढ वगैरे चांगली भेटते.
हा हा
आता जस्ट आता घेतलेला आपण तो, चार पाच शेळ्या क्रॉस झाल्या आपल्या.
हा हा आणि काय किमतीत तुम्ही घेतला होता?
आता जर आता हा आपण सेव्हन्टी फाय म्हणजे प- स- पस्तीस हजारला बसला आपला हा.
पस्तीस हजार. आणि कुठून घेतला होता?
हो, आपण हा अं, बाजारातून घेतला, एक अं, अं, माटेगाव तिथून एका फार्मवरचा बोकड होता तो, एक पस्तीस हजारपर्यंत घेतला आपण तो.
हा हा हा
अगोदरचा आपण एक अडतीस हजारला विकला, मागचा उस्मानाबादीचा ना हा घेतला.
हा हा. आणि जर कोणाला समजा घ्यायच्या आणि शेळ्या वगैरे तर चांगला बाजार कोणता आहे आपल्या जवळपास?
अं, बाजार माझ्या मते सर मोस्टली तर आपण फर्स्ट तर आपण फार्मवरून घेते, कारण तिथं वॅक्सिन डिवॉर्मिंग प्रॉपर असतं आणि पूर्ण रेकॉर्ड वगैरे मेंटेन असतं.
हा हा हा.
आणि बाजारात पण चांगल्या भेटतात शेळ्या, फक्त तुम्हाला ती नजर पाहिजे आणि तसं तुम्हाला घेता आले पाहिजे शेळ्या. हां, म्हणजे चांगल्या.
तो प्रश्न पण आपण कंटिन्यू करू का?
हो
जर तुम्ही बाजारात गेले, शेळ्या तुम्हाला घ्यायचा, बोकड घ्यायचा, तुम्हाला काय बघायला हवं, तसं सरला अनुभव आहे. तर आपण आता आपला जर कंटिन्यू जो प्रश्न होता तो कंटिन्यू करा, नियोजन वगैरे.
बरोबर. अर्धबंद, हा आपला अर्धबंदी स्वरूपात आहे.
हा
म्हणजे आता पावसाळा आहे तर आपण मोस्टली बंदिस्तच करतो, पण चार आठ दिवस पाऊस उघडला तर थोडं बाहेरून फे- फटका मारून आणि त्यांना पाय मोकळा होतो, थोडाफार व्यायाम पण होतो. आणि मग नंतर आपल्याला चार पाच प्रकारचा आपण कुट्टी वगैरे भरून ठेवलेली आहे स्टॉक ड्राय मॅटर, तर ते पण आपण वापरतो.
हा हा.
आणि इकडं मेथी घास वगैरे आता नेपियर पण आहे, तर तो पण आपण त्यांना आता सध्या देतोय.
तर समजा एवढ्या तुमच्याकडे शेळ्यात समजा मेथी घास किती एकर मध्ये समजा कसं गुंतवलं तुम्ही वावर?
आपलं जवळपास अडीच एकर मेथी घास होता. आता आपण त्याचं बी वगैरे काढले जवळपास आता एक अर्धा एकर ठेवलेला आहे सध्या.
अडीच एकर.
आता नेपियर वगैरे येऊन जाईल, ते तीन वर्ष कंप्लीट झाले त्याला, एक तीन वर्ष कंप्लीट झाले त्याला, त्यामुळे आपण तो काढलेला आहे.
हा हा
आता परत आपल्याला टाकायला दिवाळीनंतर तो येईल आपल्याला. बाकीचा नेपियर वगैरे आता येऊन जाईल. आणि सुका चाऱ्यावर आपण जास्त पावसाळ्यात भर देतो. तिन्ही पण ऋतूमध्ये ना आपण थोडं वेगवेगळ्या पद्धतीने शेळीपालन करतो. जर उन्हाळा आणि हिवाळा आपण काही म्हणजे टायमिंग वाढून असतो आपला बाहेर फिरण्याचा, आणि आता पावसाळ्यात जास्त चिखल होतो किंवा पाऊस कंटिन्यू चालू असतो, त्यामुळं दोन चार दिवस पाऊस उघडला तर आपण दोन तीन तास त्यांना फिरवतो बाहेर आणि बाकीचं आपण घरी टाकतो.
हा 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 हा.
म्हणजे सकाळपासून मग त्यांना उठल्याबरोबर आपण गोठे स्व दिनकऱ्याम आपलं गोठ्याची स्वच्छता वगैरे होऊन जाते पहिले, लेंडी झाडून वगैरे. नंतर त्यांना भरडा वगैरे टाकतो आपण एक त्यांच्या वजनानुसार, वजनाच्या समजा एक टक्का पण देतो.
मक्काचा भरड
हा मक्का आहे, गहू आहे, त्यांचं मिक्स करून टाकतो आपण, काही शेंगदाणा पेंड पण हे तिन्हीचा मिक्स करून टाकतो.
मिक्स करून.
आणि नंतर सकाळी दहा वाजेपर्यंत काही नसतं त्यांना. मग नंतर पाणी वगैरे पिल्यानंतर आपण त्यांना सुका चारा बांधतो. आपला सुका चारा गव्हाणीमध्ये टाकून देतो. त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचा आहे वेगळा, ज्वारी, हरभरा, तूर, हां सोयाबीन, तर त्याचा भ मिक्स आपलं हे करून त्याच्यामध्ये टाकतो आपण गव्हाणीमध्ये.
हा.
आणि नंतर दोनच्या नंतर आपण त्यांना मेथी घास वगैरे ते टाकतो गव्हाणीमध्ये. आणि काही ओढलं असेल तर आपण बाहेर पण थोडंफार चरून आणतो.
बाहेर म्हणजे आता कसं तुमच्याकडे गायरान वगैरे कसं?
हा गायरान थोडीफार जमीन आहे आणि काय होतं ते आपला चाऱ्यावरला खर्च वाचतो थोडंफार, म्हणजे बाहेर त्यांना लागन तसं खातात, झाड झुडपं वगैरे खातात.
हा हा
मुळात हा प्राणीच फिरणार आहे मुळात, तर ते काय फिरूनच खाणार जात आहे.
हा हा.
तर ते फिरलं तर त्यांना नॅचरली समजा हे पण म्हणजे पूर्ण बंदिस्त करण्यापेक्षा हे अर्ध बंदिस्त केलं तर त्यांना पण एक स्ट्रेस राहत नाही शेळ्यांना काही.
आणि जर समजा कोणाला शक्य नसन बाहेर फिरून चारणं वगैरे तर मग कसं नियोजन करावं लागणार?
तर काय असतं माहिती आहे का, बाजारातून तुम्ही शेळ्या घेऊन आले समजा ज्यांना जर अं, फिरणाऱ्या शेळ्या असल्या आणि तुम्ही बंदिस्त केलं तर ते होत नाही, सेट होत नाही.
हा हा
तर अशा फार्मवरती कुठं असेल समजा पूर्ण बंदिस्त असेल त्यांचं किंवा अर्ध बंदिस्त पण असेल तर तिथून छोट्या पाटी किंवा असं घेऊन तुम्ही अं, करू शकता थोडंफार एक.
हा म्हणजे ज्यांना पहिले सवय बंदिस्ताची त्या ऍडजस्ट होऊन जातात आणि ज्यांना फिरण्यास सवय ते थोडं स्ट्रेस वगैरे त्यांना होतं समजा.
हा बरोबर, म्हणजे एक हा तेवढं होतं होतं ते मेंटेन, पण थोडं त्याला आपलं तसं करावं लागतं.
हा थोडं टाइम लागतो समजा.
हो, आता आम्ही दोन तास सोडा, तुम्ही एक तास सोडा, नंतर एक दिवसाआड सोडा, तसे करून तुम्ही पंधरा एक महिनाभरात तुम्ही बंदिस्त करू शकता ना, काही प्रॉब्लेम नाही.
हा हा बरोबर बरोबर.
वॅक्सिन डिवॉर्मिंग होतं प्रॉपर करावं लागतं, बाकीचं काही प्रॉब्लेम होत नाही.
आणि बाकी तेच आता शेळ्यांना समजा कोणकोणत्या प्रकारचे आजार वगैरे होता आणि त्यासाठी तुम्ही काय काय काळजी, जसं तुम्ही म्हणले वॅक्सिन वगैरे, जसं काय काय करता, डिवॉर्मिंग झालं हे ते, त्याचं थोडं नियोजन सांगा.
आपण अं, प्रामुख्याने तीन वॅक्सिन प्रामुख्याने तीन आपण लसीकरण करतो.
हम्म.
एक पी पी आर, दुसरी F M D foot and mouth disease आणि तिसरी ई टी बी इंटरोटॉक्सिमिया.
हा
हे तीन मुख्य आजार आहे. बाकीचे मोस्टली काही होत नाही आपल्याकडे. आले तरी आपण मग स्थानिक डॉक्टरांना विचारून आपण ते पण लसीकरण करून घेतो. पी पी आरचं काय आहे, फक्त एक वर्षातून ते तीन वर्षात एकदा केलं तरी चालून जातं.
हा हा.
आणि ई टी व्हीला एक बूस्टर डोस असतो, तो एक सहा महिन्याला द्यावा लागतो पावसाळ्या अगोदर. आणि एक एफ एम डी आहे, ते दिवाळी त्या आपण करावं लागतं आपल्याला.
मग आता तुमचं गोट्याचं मेन म्हणजे उद्दिष्ट काय आहे बा, म्हणजे तुम्ही पाट वगैरे तयार करताय का बोकड तयार करताय कसं?
नाही, पाठी आपण आता म, एखादा अर्धा बोकड आपण बकरीसाठी ठेवतो वर्षातून.
हा हा
बाकीचे काही आपल्याला अं, काही आठवडे बाजार पण अं, एक खाटीक बांधव आहे ते पण घेऊन जातात आपल्याकडनं.
पाटी तयार करताय.
आणि काही ब्रिडिंगसाठी पण बोकड म्हणजे अं, सर्व आपण करतो, म्हणजे ज्यांना जसं लागेल तसं आपण देत असतो.
बरं, आता समजा आपल्याला एक चांगली पाट तयार करायची घरी, तर त्यासाठी काय नियोजन असतं?
नियोजन काय फक्त अं, त्याचं नियोजन म्हणजे शेळीच्या पोटा हा
म्हणजे कसं थोडक्यात अं, जन्माला आल्यापासून त्यांचं नियोजन कसं समजा दूध झालं हे ते.
बरोबर बरोबर. जन्माला जन्माला आल्यानंतर त्याच्या अगोदरपासूनच असायला म्हणजे पोटात असताना त्यांचं नियोजन झालं पाहिजे.
हा हा हम्म.
म्हणजे त्याच्या आईला चांगला अं, भरडा केला पाहिजे.
भरडा.
म्हणजे हा जे काही खुराक असेल त्यामध्ये पिल्लं बनणार आहे.
हा हा
आणि विल्यानंतर पण शेळीला चांगल्या प्रकारचं दूध पाहिजे. ते दूध पिऊनच अं, पिल्लांचं म्हणजे बाकीचं काही टॉनिक वगैरे द्यायची गरज नाही.
नाही,
त्यांना पोटभर दूध पोटभर दूध असेल ना, हा आईचं दूध पोटभर.
आईचं दूध समजा. तरी किती दूध अं, साधारण?
साधारण म्हणजे त्यांना तर असं काही नाही, गावरान उस्मानाबाद शेळीला जास्त दूध नसतात.
हा
म्हणजे नॉर्मलमध्ये त्यांना एक पंधरा वीस दिवस अं, थोडं नॉर्मल पाजावं लागतं.
हा हा
आणि नंतर म्हणजे पंधरा वीस दिवसानंतर त्यांच्या मनानं पित असतात ते, काही प्रॉब्लेम नाही त्यांना.
पितास
पोटभर पाजत त्यांना. आणि असं उड्या मारायला वगैरे केलं तर ते काही अपचन वगैरे होत नाही.
हा, पचन वगैरे.
हो.
त्यानंतर पुढची प्रोसेस काय समजा तयार कर,
तिथून पुढं मग आपण काय आहे, आता बोकड तरी पण हा हा आपण काय बेसिक थंब रूल असा आहे की शंभर दिवसापर्यंत पिल्लांना दूध वगैरे पाजावं, म्हणजे तीन महिन्यापर्यंत आपण पाजतो.
म्हणजे किती महिने दूध पाजताय कसं काय? पाच.
तिथून पुढं मग शेळी परत हिट हे झाल्यानंतर दूध कमी होतं परत शेळ्यांचं.
हा शून्य.
आणि मग अ, चार महिने पाच म- पाच महिन्यानंतर पाच सहा महिन्याचे आपण बोकड विकून टाकतो. बोकड बोकड जे पाच महिने झाले ना तर आपल्याला पण भाव चांगला येतो.
हा हा
त्यांचे बॉडी ग्रोथ वगैरे चांगली असते तेव्हा दूध पितो तोपर्यंत. आणि एखादा जर चांगला बोनला स्ट्रक्चरला असेल तर मग आपण बकरीसाठी पण ठेवतो. पाच महिन्यापर्यंत ठेवायचं.
बकरे.
आणि पाठी आपण काय एक अ, नऊ महिने किंवा अकरा महिन्याला आपण पहिलं हिट त्यांचं सात महिन्याला येतं हिटवरती, पण आपण तो क्रॉस नाही करत.
हा हा
आणि दुसरी आहे ती समजा नऊ ते अकरा महिन्याच्या दरम्यान समजा एक साधारण वर्षभरात असेल तेव्हा केलं किंवा एक पंचवीस किलो वजन असेल तर आपण तेव्हा क्रॉस करतो त्यांना.
क्रॉस कर.
हो.
मित्रांनो, आता यांना अशा प्रकारे समजा शेडचं नियोजन केलंय. आपण आता शेड बद्दल थोडी माहिती घेऊ आणि कशा प्रकारे यांचं समजा खर्च वगैरे शेडला आणि किती बाय कितीचा आहे वगैरे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. आता आम्हाला शेड बद्दल संपूर्ण माहिती द्या, तुम्ही कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे.
सुरुवातीला सर आपलं एकदम साधं होतं, एक ताडपत्री सेड होतं जेव्हा आपण आठ शेळ्या घेतल्या त्या. पण जसं त्याच्यातून इन्कम आपलं वाढलं, म्हणजे अं, बोकड विक्री करून जो पैसा उभे राहिला आपला, त्यामध्ये मग आपण अं, हे छोटं म्हणजे मोठं मोठं करत गेलो. आता हे मुख्य शेड आपलं वीस बाय साठचं आहे मुख्य शेड, आणि बाहेर कंपार्टमेंट पंधरा बाय साठचं ते त्यांना अं, मोकळा स्पेस आहे. तिकडे तीस बाय तीसचे दोन कंपार्टमेंट आहे आणि पिल्लांना पण दहा बाय दहाच्या ह्या दोन अं, वेगवेगळ्या पण ठेवलेल्या आहे. हे गव्हाण वगैरे अं, सर्व हे गव्हाण झालं असेल किंवा बाकीचे ते कंपार्टमेंट, त्याला जवळपास मला तीन साडेतीन लाख रुपये खर्च आलेला आहे. अशा प्रकार आहे.
मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता ह्या अशा प्रकारचे गव्हाण यांनी इकडं फिट केलेलं आहे. तर सिमेंटी गव्हाणी घ्या, हा पत्राच्या गव्हाणी.
नाही, सिमेंट नाही, पत्राचे आहे. हो, पत्राचे गव्हाण.
आता ह्या अशा प्रकारच्या गव्हाणी. आता तरी ही गव्हाण किती लांबीची आहे पूर्ण? एक म्हणजे दोन्ही बत्तीस फूट येतात.
ही सोळा फूट आहे. हा हे बत्तीस फूट आहे. अं, तिकडं ती दहा- आठ फूट आहे. आणि
ते बारीक पिल्लासाठी सात फुटाची.
हो, पूर्ण साठ फुटाचे आहे गव्हाण आपल्याकडे. हो,
आणि याच्यामध्ये किती बकर समजा नियोजन चारा वगैरे खात?
याच्यात पंचवीस ते तीस शेळ्या आरामशीर अं, एक या साईडला खाऊ शकता. आणि ते हा सोळा फुटामध्ये
सोळा फुटामध्ये, म्हणजे सोळा फुटामध्ये वीस ते पंचवीस बकऱ्या आरामशीर आरामशीर खात.
हा आरामशीर आरामशीर खातात आपल्या उस्मानाबादी गावरान. आणि इकडनं वीस पंचवीस खातात. तिकडे पिल्लम पण आहे, ते पण वीस पंचवीस पिल्लं दोन्ही साईडना ते खाऊ शकतात. म्हणजे ते एक बघून घ्या आपण आता.
हा हा तर मित्रांनो, तुम्हाला पिल्लाचा जो एरिया आहे तो पण दाखवतो आणि कसं नियोजन केलेलं आहे ते बघू शकता तुम्ही. हे पूर्ण पिल्ल आहे.
हे शून्य ते अडीच दोन अडीच महिन्यापर्यंत तिथं असते पिल्लं.
हा हा
आणि नंतर तो एक दहा बाय दहाचा, आणि नंतर इकडं हे दहा बाय दहाचं इकडं तीन महिन्याची पाच महिन्यापर्यंत तिथं असतं पिल्लं.
मित्रांनो, हे आता हा एरिया किती आहे पिल्लासाठी?
हे दहा बाय दहाचा आहे. आणि हा
आता ऍट ए टाइम तुमच्याकडे किती पिल्ला राहते समजा रेग्युलर असं सरासरी धरलं तर
आता पावसाळ्यात आपल्याला कमी असतात, पण सरासरी एक अं, चाळीस पन्नास पिल्लं असतात आपल्याकडे. हो, रेग्युलर.
रेग्युलर समजा आता सध्या कमी.
आता सध्या कमी आहे, म्हणजे आपण थोडं क्रॉस.
आता नेमकी चार पाच दिसत आहे ना?
हा नाही, हे नऊ आहे आता. ते हा ते पलीकडे इकडे अलीकडे बसलेले ते.
हे नऊ आहे का इकडं? हा हा म्हणजे टोटल नऊ पिल्ल आहेत, छोटे नऊ, बाकी बाहेर आहे पूर्ण.
हा हा हे छोटे नऊ आहे, बाकीचे बाहेर आहे ते. हो,
मित्रांनो, असं शेडचं काम आहे, तुम्हाला पूर्ण शेड दाखवून देतो मी. आणि पूर्ण शेड किती बाय किती आणि कसं आहे लांबीला रुंदीला?
हे अं, हे अं, मुख्य शेड जे आहे आपलं ते वीस वीस फूट ला- हे रुंदी आहे आणि लांबी ते साठ फूट आहे.
हम्म रुंदी साठ फूट.
हो, आणि बाहेरचा जो मोकळा स्पेस आहे ना, हा तो पंधरा बाय साठ आहे.
मुक्त गोठा जो आहे तो पंधरा बाय साठ.
हो, आणि तिकडे पण ते वीस बाय तीस बाय तीसचे दोन कंपार्टमेंट आहे आपले बाहेर.
आणि ते एक केलेलं मित्रांनो, ते पण दाखवतो. आता हे नेमकं किती शेळ्या याच्यात राहू शकता?
यात अं, जवळपास शंभर शेळ्या आपल्या आरामशीर राहतात. हा, याच्यामध्ये आरामशीर राहतात.
आरामशीर राहता.
पण आपण सध्या तर कमी केलं पावसाळ्याचं नियोजन म्हणून आपण थोडं कमी केलेलं आहे शेळ्या.
हा,
म्हणजे ते खुराक, चारा, पाणी सगळ्यांनाच प्रॉब्लेम होतो, रोगराई पण जास्त असते, त्याच्यामुळं अं, कोणी पण असेल तर कमी करायला पाहिजे. आणि सुरुवात फक्त एक आठ दहा प्लस एक सुरुवात केली शेळीपालन, म्हणजे ज्यांना खरोखर शेळीपालन करायचं दहा प्लस एक पण केलं तर दहा प्लस एक म्हणजे एक बोकड आणि दहा शेळ्या त्या केल्या तर बेस्ट आहे. पण दिवाळीनंतर करायला पाहिजे कोणी पण शेळीपालन. आता थोडं प्रॉब्लेम येऊ शकतो शेळ्यामध्ये, सर्दी असेल. हा सर, म्हणजे आता काय आहे, जमिनीमध्ये ना पाऊस पडल्यानंतर प्रत्येक जीवजंतू वरती येतो जमिनीमधून, त्यामुळे ते काय बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, व्हायरल इन्फेक्शन असेल तर हे माणसाला सुद्धा जास्त प्रमाणात होतं, तर शेळ्यांना पण ते जास्त प्रमाणात होतं.
दिवाळी नंतरच का असं काऊन? हा हा हा
पण आपण वॅक्सिन डिवॉर्मिंग प्रॉपर ठेवलं, एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. पण जे नवीन आहे त्यांना त्यातलं काही माहीत नाही. साधी अं, ताप आले तर कोणती टॅबलेट द्यायचं हे जर माहीत नसेल तर मग त्यांनी अगोदरचा आवडा दोन तीन महिने हा पावसाळ्यात करू नये स्टार्टिंग मोस्टली, तरी असं काही प्रॉब्लेम येत नाही मोस्टली.
म्हणजे पावसाळ्यात समजा करू नये हा व्यवसाय स्टार्टिंग.
पण मग
आणि तुम्ही समजा हिव उन्हाळ्यात सुरू करायला पाहिजे.
हा दिवाळीनंतर समजा हिवाळ्यात, हा हिवाळ्यात हा तेवढे आठ महिने तुमचे राहते ना.
दिवाळीनंतर सुरू केलं तुम्हाला तेवढा अनुभव पण येऊन जातो, त्यात पावसाळ्यामध्ये तुम्ही प्रिपेअर राहता त्यासाठी.
बरोबर बरोबर. हिवाळा आणि उन्हाळा तुमचे चार आठ महिने राहते, त्यात तुम्हाला भरपूर एक दोन वेत पण होते तुमचे.
आठ महिने अनुभव येऊन जातो.
आणि तिथून पुढे तुम्हाला अं, पावसाळ्याच्या अगोदर ते सेट पण होतात प्रॉब्लेम. असं बाहेरून आता तुम्ही जनावर असाल तुमच्याकडे गेल्यानंतर स्ट्रेस होतो किंवा पावसाळ्यात ते वातावरण तुमचा मुख्य शेड असेल किंवा काय तो योग्य प्रकार नसेल तर त्यांना आणखीन जास्त तो प्रॉब्लेम होऊ शकतो.
जागा वगैरे शेत वगैरे समजा तुमचंच आहे की?
नाही, से आपण रेंट नाही घेतलेली आहे.
हम्म
एक अं, ठोक्याने केलेलं आपण आहे, तीन एकर आहे. काही तिकडं मेथी घास आहे. आता नवीन थोडं आपण अं, जे पिवळे फुलं असतात अं, गलांडा ते पण लावलेले आपण काही. आणि या साईडने काही अं, भुईमुग वगैरे लावलेलं आहे, त्याच्यामध्ये अं, जपानी तूर आहे, ते पण आपल्याला शेळ्यांसाठी वगैरे आपण लावलेले आहे.
हा हा मग आता समजा ठोक्यानं जमीन घेऊन भाड्यानं समजा तुम्ही पूर्ण हा रेंटनं शेड वगैरे करून व्यवसाय करता, मग तुम्हाला परवडतोय?
हो हो, पुरतंय पुरतं, काय प्रॉब्लेम नाही. शेळी पालनामध्ये असं आहे, अं, तुम्ही थोडंफार हजार दोन हजार महाग पण लागलं किंवा स्वस्त असलं तरी शेळी पालनामध्ये असं आहे, तुम्ही जर जीव लावून केलं ना तर याच्यात अं, शंभर टक्के बेनिफिट आहे.
आता याच्यात नफा कसा आहे तुम्हाला?
नफा सर आपण काय सुरुवातीला आपण जवळपास तीन वर्ष अं, आपण नुसतं वाढवण्याचंच हे केलेलं आहे फोकस.
हा हा
म्हणजे आपण काय विकले नव्हते, फक्त बोकड विक्री करून जे नफा राहिला तो आपण शेड बांधला आणि पाठी पाठी वाढवून आपण हे मोठं वाढवलं होतं. पण आता एक सुरुवात एक दहा एक पाटी आणि काही बोकड विक्री केली, पण इथून पुढे आपल्याला नफा वगैरे चांगला राहील, म्हणजे आपण ते नियोजन करू शकतो तिथून पुढे.
तर साधारण जर कोणाला करत असेल तर सहा महिन्याला ना वार्षिक काय नफा राहू शकतो?
वार्षिक आता तुम्ही केल्यावरती आहे सर. म्हणजे
समजा आता जसं अं, सुट्ट गणित घेऊ आपण, जसं एक बोकड तुम्ही जन्माला आल्यापासून तयार करण्यापर्यंत खर्च खर्च किती येतो आणि तो विक्री जो होतो त्यात तुमचा नफा किती राहतो असं?
आ, एक सहा सात हजाराला आठ हजारापर्यंत विकतो आपले. एक पाच सहा महिन्याचं बोकड आहे ना, कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त आठ नऊ हजारपर्यंत विकला जातो तो पाच महिन्याचा बोकड आराम जातो.
हम्म. आणि त्याला सांभाळायचं वगैरे पूर्ण कॉस्ट किती येतो?
ते आता आपल्याला अर्ध पण दिसत आहे सर.
हम्म.
त्यामुळं काय होतं, आपण जर बाहेरून फिरून आणलं ना तर आमचा तो चाऱ्यावरला खर्च वाचतोय.
हा, वाचतोय.
हा, आणि आपली फक्त एवढी बाहेर आपण नोकरी किंवा जॉब करूच तर आपण स्वतः इथं दोन दोन तास पण दिले सकाळ संध्याकाळ तरी ते त्यात रिकवर होऊन जातो.
हा हा
बाकीचं आपण हे बघता बघता दुसरं पण आपण काही शेतीला पूरक धंदा तो एकदम बेस्ट आहे, ते करू शकतो आपण.
रिकवर. तरी वार्षिक सरासरी अं, तुम्हाला काय वाटतं किती उत्पन्न राहू शकतं? समजा शंभर, आज तुमच्या आजच्या घडीला सत्तर शेळ्या आहे, तुमचं वार्षिक अं, उत्पन्न काय राहू शकतं नफा तुम्हाला
अं, हो, एक चांगलं चांगलं संगोपन केलं आपण शेळ्यांचं तर एक शेळी पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर एका शेळीमागं उत्पन्न राहतं आपल्याला.
वर्षाला?
हो, वर्षाला. तर मग ते आता मल्टिपल करा तुम्ही.
वर्ष मल्टिपल म्हणजे एका शेळीवरून तुम्हाला पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर भेटू शकता वार्षिक.
हो, आरामशीर आरामशीर आराम. म्हणजे चौदा चौदा महिन्याचं वर्ष असतं त्यांचं, म्हणजे दोन वेत होतं ना, त्यामुळं ते आपण हो
चौदा महिन्यात दोन येतात सात सात म्हणजे चौदा महिन्यात तुम्ही एक वर्ष पकडून घ्या मित्रांनो, आणि त्यामध्ये तुम्हाला पंधरा ते वीस हजार रुपये आरामशीर राहू शकता.
त्यापेक्षा जास्त पण राहतात. पण मग आपण संगोपन केल्यावरती आहे. तर जेवढं तुम्ही चांगलं ब्रीड घेताल किंवा आपण तर गावरान उस्मानाबादीच करतोय. आता कोणी कोणी भरपूर म्हणतं की बिट्टलमध्ये एवढं तेवढं, पण मग हे कमीत कमी आपण एवढं राहू शकतो, जास्तीत जास्त जात वीस पंचवीस हजारापर्यंत पण जातं, काही प्रॉब्लेम नाही.
बरं, आता तुम्हाला समजा किती वर्षाचा अनुभव आहे शेळी पालनाचा?
आता तसं तर पारंपरिक आहे, बाळकडून मिळालेलं आहे वडिलांकडनं.
तरी तुम्ही किती वर्षापासून उतरलेले?
मी एक चार वर्षापासून करतोय.
चार वर्षापासून. आता चार वर्षाचा अनुभवातून आम्हाला सांगा, जर कोणाला नवीन युवक आहे त्याला समजा शेळी पालन करत त्याला काही माहिती नाही एवढी, जसं आपण नॉर्मल शेतामध्ये दोन चार बकऱ्या सांभाळतो, बाहेर पाळतो वगैरे ते ठीक आहे, पण जर कोणाला सिरियसली समजा करायचं आहे तुम्ही त्याला समजा काय सांगशाल, कसं तुम्ही स्टार्टिंग करायला पाहिजे?
अं, सुरुवातीला तर सगळ्यात मेन हे आहे की तुम्हाला याच्यामध्ये आवड पाहिजे, ठीक आहे.
हम्म.
कारण की वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्हाला एकच काम करणं आहे, रोज लेंडी झाडणं आहे. अं, त्यांना काही प्रॉब्लेम आला समजा ताप, जुलाब, सर्दी काय असेल तर ते बघून तुम्हाला ते इंजेक्शन, टॅबलेट जे काय असेल ते तुम्हाला करणंच आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला आवड असली तर करा. आणि एक सुरुवातीला दहा प्लस एक घेतले समजा, कमीत जास्तीत जास्त दहा प्लस एक सांगतो आपण. आणि तुमच्या याच्यावर आवडलीवरती म्हणजे जसं तुम्ही घ्याल तसं चांगलंच आहे. म्हणजे दोन चार पाच तुम्हाला जसं घ्यायचं तसं सुरुवात करू शकतो तुम्ही. आणि नंतर तुम्ही काय कुठं पण जवळपास ट्रेनिंग असेल ना, ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन किंवा कोणत्या फार्मवरती जा, तिथून अगोदर तुम्ही चांगल्या प्रकारे माहिती घेऊन या की कोणती ब्रीड घ्यायला पाहिजे. माझं तर हेच राहील की गावरान उस्मानाबादी आपली स्थानिक जी जात आहे त्याच्यापासून सुरुवात करा आणि नंतर भविष्यात तुम्ही वर्षा दोन वर्षांनी तुम्ही ब्रीड चेंज केलं तरी चालतं, काय प्रॉब्लेम नाही, असं करता येईल आपल्याला. आणि ट्रेनिंग घेऊनच तुम्ही शेळीपालन करा, माझ्या तर हे मत आहे.
असं
कारण की हो, कारण की काही साधं ताप असेल काही असेल दहा वीस रुपयाचं जर टॅबलेट असेल तर डॉक्टरांना सांगितलं ते दोनशे तीनशे रुपये घेऊन जाणार तुमचे, मग तिथं तुमचं ते बेनिफिट कमी होतो.
ट्रेनिंग घेऊन. बरोबर.
जर तुम्ही स्वतः ऑपरेशन केलं, कारण की डॉक्टर ऐन टायमावरती अवेलेबल राहू शकत नाही ना, त्यामुळं आपल्याला स्वतः आपण स्वतः फार्म हां
बरोबर. स्वतःला कळायला पाहिजे बा काही प्रॉब्लेम येतोय गोठ्यात तर आपल्याला कळायला पाहिजे शेळी पाहून का शेळीला काहीतरी प्रॉब्लेम.
बरोबर, स्वतः आपण डॉक्टर झालो पाहिजे शेळीपालनामध्ये, बरोबर. आपल्या फार्म पुरतं जर आपण नियोजन केलेलं पाहिजे. हो,
राईट राईट. आणि समजा आता तुमच्या गोठमध्ये गोठ्यामध्ये समजा कोणकोणत्या जातीच्या शेळ्या वगैरे समजा
आपल्याला गावरान आणि उस्मानाबादी आहे. आपण आता तीन वर्ष तर गावरान उस्मानाबादीवरच काम केलं, पण आता एक एक थोडं बघतोय मी पण करतोय की एक बिटल बोकड आपण यांना क्रॉस केल्यानंतर काय रिझल्ट येतो ते पण थोडं कम्पेअर करतोय यासोबत. हो हो चालू आहे सध्या तरी.
करताय, म्हणजे आता ब्रीडिंग वर काम करत सध्या. आणि भविष्यात तुम्ही समजा कसं बघताय अं, व्यवसायाला कुठपर्यंत नेताय कसं?
भविष्य सर याला तर मरणच नाही. आता हा जवळपास मी बघतोय तीस चाळीस रुपये जे मीठ होतं ते तीस चाळीस रुपये किलोपासून माझे जन्मापासून बघतोय मी, तर आज जवळपास सातशे रुपये झाले.
हा,
म्हणजे भाव कमी होतच नाही, म्हणजे कमी होत नाही, वाढतच चाललाय आता. आणि येणार दोन तीन वर्षात हजार रुपये तर आरामशीर होईलच.
वाढत चाललाय. बरोबर.
कोल्हापूरमध्ये तर आंदोलन झालं यासाठी की आठशे नऊशे पर्यंत गेलं होतं ते, तर आंदोलन झालं.
हा हा.
म्हणजे बाकीच्या शेती शेतीला पूरक व्यवसाय एकदम जबरदस्त आहे. म्हणजे
आणि आता तुम्ही दूध वगैरे पूर्ण बच्च्यालाच पाजता का, का काही
हा पिल्लांना पाहतो एक दोन लिटर दूध विकतोय मी, एक शंभर लिटर, हा शंभर लिटर शंभर लिटर जाते माझं दोन लिटर दूध.
विकता का? काय लिटर जाते दूध? शंभर रुपये सिटीमध्ये समजा.
हो, मग ते निळसं आहे, कस्टमरला नंतर आपण त्यांना समोर काढून देतो.
हा हा हा.
हो असं आहे.
आणि शेळीत दुधाचा काय काय फायदा सांगते तुम्हाला जर?
शेळीच्या दुधाचं सर भरपूर म्हणजे काय प्रत्येक झाडपाला खाते, वनस्पती शेंडा शेंडा खाते ना, त्यामुळे पूर्ण आयुर्वेदिक आहे.
हा,
आणि त्याच्यामध्ये काय फक्त शेळीच्या दुधाचाच वास येतो.
वास येतो फक्त तेवढाच फरक.
त्याचं का त्याचं कारण काय आहे की ती प्रत्येक झाडाचा पाला खाते ना, वनस्पतीजन्य खाते ते, आणि त्याच्यामधून मग त्यामुळे ते येतोय. म्हणजे कोणाला कोणाला उलटी सुद्धा होते, कारण त्याच्यामध्ये जेवढे घटक असतात ना बाकी त्याच्यामध्ये राहते, कारण की हा झाडपाल्यामधून जे येतं
बरोबर. आणि मला हे पण आठवतं जेव्हा लहानपणी ताप यायचा लहान मुलांना वगैरे आम्हाला, तेव्हा शेळीचं दूध वगैरे.
बरोबर ना, ऊन लागलं शेळीचं दूध आमचे भरपूर घेऊन जातात, भरपूर जण घेऊन जातात.
हा बरोबर, त्यासाठी पण आहे.
आणि आईच्या दुधानंतर
तर तुमचं साधारण किती दूध निघतं असं समजा बच्च्याला वगैरे पाजून?
नाही काढत नाही आता एक भरपूर नाही काढत नाही आम्ही, पिल्लांनाच पाजतो फक्त.
काढत नाही समजा, बच्च्यालाच पाजता तुम्ही पिल्लांना.
कोणी खूप जास्त जर रिक्वेस्ट केलं तर एक दोन लिटर आम्ही सध्या चालू आहे.
तरी एक अं, चांगल्या ब्रीडची जी शेळी समजा किती लिटर पर्यंत दूध देते तुमच्या अनुभवात समजा असं रेकॉर्ड वगैरे?
माझ्याकडे आता माझ्याकडे अडीच ते तीन लिटर पर्यंत गावरान आपलं उस्मानाबादी शेळीचं दूध मी काढलेलं आहे.
उस्मान एका टायमाला
हो, म्हणजे सकाळी दीड आणि संध्याकाळी दीड असं तीन लिटर दूध काढलेलं आहे मी.
तीन लिटर दूध. हा,
पण म्हणजे प्रत्येक दूध असं नाही, एखादा अर्धा निघते, पण मग मोस्टली एक लिटरच्या वरती दूध पाहिजे शेळ्यांना.
एखाद्या
गावरान उस्मानाबादी आहे आणि फार्मवरती पण असेल तर पिल्लांना तेवढं सफिशियंट आहे.
हा हा. आहे.
आणि बिटल वगैरे म्हणतात चार चार पाच लिटरपर्यंत ऐकलेलं आहे मी, बघितलं डोळ्यांना पण आहे, त्यांचं व्हिडिओ पण आहे, चांगलं बघितलेलं आहे. पण मग ते थोडे कॉस्टली पण आहे शेळ्या, तर सुरुवातीला हेच घ्या तुम्ही.
बरोबर.
हो
जिडून सुरुवात करा. आणि समजा आता पुढं ब्रीडिंग वर काम करायचं म्हणलं तुम्ही बोकड वगैरे आणून तुमच्या गोठ्यामध्ये करू शकता चांगला ब्रीडिंगचा.
हो बरोबर बरोबर बरोबर.
हा समजा थोडं ब्रीडिंग बद्दल सांगा समजा तुम्हाला जेवढं माहिती समजा कोणकोणत्या ब्रीडचे बोकड चांगले समजा शेळ्या चांगल्या आहे.
अं, मी सुरुवातीला सांगितलं तसं गावरान आणि उस्मानाबादी म्हणजे आपले स्थानिक काय रोग निरोगी असतात ते, म्हणजे जास्त काही त्यांना आजार येत हा आजार पडत नाही.
निरोगी असतं, सेट व्हायला प्रॉब्लेम नाही, त्यामुळं हेच करावं.
आता भरपूर जाती आहे, बोर, बिटल, सानेन, सोजत, पण ते म, आपल्याकडे टिकतं नाही टिकतं ते बघत. आता मी तरी सुरुवातीला उस्मानाबादी आपला बोकड होता, तो पण एक क्विंटलपर्यंत मी वाढवला होता.
मॉडेल.
आता हा ब्रीड आपलं घेतलेला आहे, आपण चेंज केलं ब्रीड. आता त्याच्यात पण बघू आपण काय आहे, काय रिझल्ट, तर नंतर बघता येईल पुढचे काय आणखीन सांगितलं नाही, पण भविष्यात बघता येईल आपलं करता येईल.
आणि आता हायेस्ट तुमचा की एक क्विंटल पर्यंत तुम्ही बोकड तयार केलेला आहे तुमच्याकडे?
हो, पंच्याण्णव किलो म्हणजे पाच किलो कमी होता, एक क्विंटलपर्यंत आपण. हो हो.
पंच्याण्णव समजा. आणि काय रेटमध्ये तुम्ही विकला जातो?
तो अं, माझा एक्केचाळीस हजार रुपये विकला जातो बकरी. हा, बकरीदला विकला आपण तो.
एक्केचाळीस हजार रुपये बकरी ईदला.
हा.
हे मित्रांनो तुम्ही बघू शकता एक्केचाळीस हजार मध्ये यांना स्वतः बोकड तयार केला होता. आणि किती वर्षामध्ये तो तयार झाला?
तो अं, साडेतीन वर्षाचा बोकड होता सर. हो हो.
साडेतीन वर्षाचा. आणि अशा प्रकारे यांचं गोठा वगैरे आणि शेळी पालन चालतंय. आणि खूप छान माहिती आपल्याला भाऊंनी दिली आहे, त्यांचं मनापासून धन्यवाद सर. तर व्हिडिओ वगैरे तुम्ही संपूर्ण बघितला असेल इथपर्यंत, तर सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि सगळ्यांनी जे कोण नवीन असेल चॅनल सबस्क्राईब वगैरे करा. असेच आपण नवीन नवीन प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येत राहू. तर हा व्हिडिओ आपण इथंच थांबूया मित्रांनो. आणि कमेंटमध्ये मला सांगा अजून जर तुम्हाला माहिती वगैरे लागली, कोणता पण टॉपिक असेल. आता आपला फर्स्ट व्हिडिओ आहे शेळी पालनाचा, त्यामुळे मला पण एवढा अनुभव नाही का कोणकोणते क्वेश्चन आपल्याला कव्हर करायचे होते. तर आपण भाऊकडे परत येऊ, परत ते क्वेश्चन कव्हर करू.
सर नक्की नक्की.
चालेल ना भाऊ?
ओके ओके सर, खूप खूप धन्यवाद सर.
तर चला मित्रांनो, अं, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.